आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नाशिक येथील रिक्षा चालकाने 17 वर्षीय मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढत पळवून नेले. मात्र जवळील पैसे संपल्याने त्याने तिचा शारीरिक व मानसिक छळ करत थेट तिच्या वडिलांना कॉल करून 10,000 रुपये मागितल्याचे पोलीस तपासात उघडकीस आले आहे. मुलीच्या वडिलांनी याबाबत तक्रार दाखल केल्यानंतर सरकारवाडा पोलिसांनी आरोपीचे मित्रांचे मोबाईल लोकेशन काढत वाशिम जिल्ह्यातून रिसोड गावातून वेषांतर करत त्याला अटक करत पीडित मुलीची सुखरूप सुटका केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की गणेश देविदास हणवते, वय 21, सध्या राहणार मिशनमळा, शरणपूर गावठाण, नाशिक, मूळ राहणार उमरा वाबळे, हिंगोली असे अटक केलेल्या रिक्षा चालकाचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गणेश हणवते हा नाशिक शहरात CBS ते कॉलेज रोड परिसरात भाड्याने घेतलेल्या रिक्षामधून प्रवासी वाहतूक करायचा. त्याची कॅनडा कॉर्नर परिसरातील एका 17 वर्षीय मुलीसोबत प्रवासादरम्यान ओळख झाली. त्याने मुलीशी ओळख वाढवली. ओळखीचे रूपांतर मैत्रीत झाले. त्यातून तिचा त्याच्यावर विश्वास बसला. ही संधी साधत त्याने तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढले. त्याने तिला लग्नाचे आमिष दाखवून तिला एप्रिल महिन्यात पळवून नेले. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात पॉस्को अंतर्गत हणवते विरुद्ध गुन्हा दाखल झाला होता. त्यानुसार पोलीस त्याच्या मागावर होते. नाशिकमधून पळून गेल्यानंतर गणेश हणवते याने तरुणीला ठाणे येथे नेले. या ठिकाणी तो मित्राच्या ओळखीने एका रूममध्ये लपून राहत होता. या ठिकाणी दोघेही काही दिवस राहिले. त्याने मुलीसोबत संबंध ठेवले होते. त्यानंतर त्याने वाशिम जिल्ह्यातील रिसोड येथे राहायला गेला होता. पैसे संपल्यानंतर तो मुलीला सतत त्रास देऊ लागला. रिसोड येथे झोपडपट्टीत राहत होता. तो पैशांसाठी मित्र आणि ओळखीच्या व्यक्तींच्या मोबाईलवरून तिच्या वडिलांना कॉल करायचा. विशेष म्हणजे पैशांसाठी मुलीचे बरेवाईट करण्याची धमकी त्याने तिच्यासह वडिलांना दिली होती. घटनेचे गांभीर्य ओळखत पोलिसांनी सापळा रचून त्याच्या मुसक्या आवळल्या. या मोलाच्या कामगिरीत सटाणा येथील महिला पोलीस अंमलदार रोशनी भामरे यांनी विशेष कामगिरी बजावली. वडील आणि पोलिसांनी वेषांतर करत शोधमोहीम राबवली. वडिलांनीही वेड्याचे वेषांतर करून झोपडपट्टी, गल्लीबोळात मुलीचा शोध घेतला. झोपडपट्टीत पीडित मुलगी राहत असल्याचे समजताच पोलिसांनी मुसक्या आवळून त्याला जेलची हवा दाखवली आहे व पीडित मुलीला तिच्या परिवाराच्या स्वाधीन करण्यात आले आहे. बागलाण वृत्तांतसाठी श्लोक भामरे.